नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरीत भक्तिमय वातावरणात देवदेवतांना जलाभिषेक. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे पाऊस पडावा म्हणून मेघराजाची आराधना करण्यासाठी पाच मंगळवार पाळक पाळण्याची अनेक वर्षांपासूनची परंपरा आहे. पहाटे चार वाजता भक्तमंडळी जमा होऊन पंचगंगा नदीवर जाऊन नदीमध्ये स्नान करून तिथे पाण्याच्या कलशाची पूजा करतात. श्री अंबाबाईसह इतर देवदेवतांना जलाभिषेक घातला जातो. पाळक पाळण्याची अनेक वर्षापासूनची परंपरा आहे. यावर्षीही पाऊस भरपूर झाला असतानाही ही परंपरा जपली आहे. पाऊस पडला म्हणून पाणी घालायचे नाही, आराधना करायचे नाही, पाळक पाळायचे नाही ही भावना न बाळगता पाळक पाळण्यात आला. यामध्ये ग्रामस्थांनी, बांधवांनी उत्स्फूर्तपणे पाळक पाळला आहे. पाळकाचा पहिला मंगळवार पहाटे चार वाजता भक्तजनांनी परंपरेनुसार पाणी आणून देवदेवतांना जलाभिषेक घातला. यामध्ये असंख्य भक्तजन अंबाबाईच्या नावानं चांग भलं, मेघराजाच्या नावानं चांग भलंच्या गजरात सहभागी झाले आहेत. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.